तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत. भाजी घेवडा एकाच आणलाय का?
हम्म हम्म तिथं लावलाय पण शेंगा नाही तिकडे अजून आले त्याला, पसरलाय की लई.
घेवडा बी लावायचा झाडावर द्यायचा सोडून कुठले तरी. हम्म. ह्याला कसं काय इतक्या लवकर येते ते काय की?
काय माहिती वेगळा घेवडा असेल आपला देशी कुठला.
हम्म.
दिशी नाही काय?
ही मला नाही वाटत देशी असेल म्हणून. देशी इतक्या लवकर असतो होय घेवडा, ही वेगळा घेवडा.
अहो तो लावण्यावर आहे.
काय माहिती बाई.
आता चालू नाही ती घेऊन.
आव देशी घेवड्याला जानेवारीतच येते ते शेंगा.
दिव्या अं, दिवाळीतच येते ती शेंगा.
हा,
ह्याला लवकर येते ते शेंगा.
ही वेगळा वेगळा घेवडा ही.
आता गावरान मिरची पहिली फक्त आणि आता.
आकाडाच्या महिन्यात यायची. ती जाती वेगवेगळ्या येत्या बरं, आता जाती वेगवेगळ्या झाल्या.
आता गावरान कुठं आहे तेव्हा? गावरान नाहीच राहिले ना.
आता किती गावरान काहीच नाही राहिलं.
तर मंडळी आम्ही चा तुरीतनं सरी काढाय चालू आहे आणि सरी काढल्यामुळं काय होणार आहे, पाणी तुरीला द्यायला सोपं जाणार आहे. अशी सरी आहे, सरी काढाय चालू आहे. झालं आता संपत आलं आपलं. एवढं रान एकरभर झालं की बास करणार आहे मी. तर मंडळी झालं आपलं सरी काढून. आता फक्त खालच्या ह्याला राहिले, खालच्या एकराला ती झालं मग आपलं कामच झालं. वरच्या एकरात तर आपण आता पाळ घातलेले आहे ना, बद बी आहे तर पाणी द्यायला काय अडचण नाही. त्यामुळे म्हणलं नको जाता सरी काढाय तिकडं. आता फक्त ह्याच्यात सरी काढायची आपल्याला, एक तर पाळ घालायची नाही तर सरी तरी काढायची, दोन्हीपैकी एक कुठलं तरी करायचं. आता पाणी सोडून दिलं तर बद आहे, तर मला तर वाटतंय पाळच घालावी असं वाटतंय मला. बघू आता. गायींना सोडाय आलो, एक पक्षी झाडावर लय कालवा करायला लागलाय. मला वाटतं त्याचं घरटं तिथं आहे आणि खाली साप फिप आलाय का काय काय माहिती, लयच कालवा चाललाय. समोर चंद्र दिसतोय. उद्या पौर्णिमा आहे. सोडली का शिंगीला? सोडा. संध्याकाळची वेळ एकदम ना मस्त वाटते बघा. आणि दिवस उगवतानाची, दिवस उगवायच्या आधीची एक वेळ लय मस्त वाटते. तर मंडळी या सगळ्यांनी जेवायला आज जेवण चालू आहे. गणपती विसर्जन झालं आज. आज केलं आम्ही वरण भात मस्तपैकी. वरण एक नंबर झालं आज आपलं. तुला वरण घ्यायचं का? नाही,
गरम आहे.
गरम आहे जरा, भात गरम आहे ना, थोडं गार होऊन द्यावं लागेल. एवढं शिजोस्तोवर दम निघाला, आता निवस्तोवर दम काढावाच लागतोय.
मनच आहे शिजोस तर दम निघतो, पण निवस तर दम निघत नाही.
हम्म.
बाहेर वातावरण पावसाचं उघडले. मध्ये पाऊस होता तेव्हा एवढं गार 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 वाटायचं. तुम्हाला सांगतो ते वांबाळ्यानं माझं पाय जे गार पडलं होतं एकदा की नावच काढ नका. आता बरं वाटायला लागले जरा. वात वाढते, कुठं काय होतं कुठं काय होतं. गरम आहे अजून बी. चमचा आणावं लागतो काय जरा.
मग तोंड जीभ भासते चमच्याने.
चमच्यानं ना
हम्म.
चालतंय, जरा गार होऊ द्या. आता उद्या किती वाजता शाळा आहे तुझी?
नऊला.
आता उद्या आहे रविवार, तरी बी यांची शाळा आहे. कसं काय काय आहे नेमकं शाळेत उद्या?
Extra classes.
Extra classes आहेत. बरं बरं, एक्स्ट्रा क्लासेस. आता उद्या ह्याला शाळेत घेऊन जायचं, शाळेतनं माघारी घेऊन बी यायचं.
लईच गरम आहे मग.
गरम आहे. भात झाला का नाही आता हेत ना पुढं आपण लगेच याला पटकन कशात तरी काढून ठेवायचं त्याला असं बाजूला, म्हणजे लगेच खायला तरी येतं. गरम बी गरम, भात बी गरम.
आता बाजूलाच काढून ठेवायला चालू होतं माझं, पण तुम्ही लगेच येऊन बसला, त्यात माझी काय चूक आहे?
तुझी चूक म्हणजे काय नाही, तुझी आमचीच चूक आहे. आम्ही बसलो लवकर जेवायला. होय बाबू, तरी खाली फरशी आता.
<laughs> बाबा हसतोय.
हम्म चांगलं झालं.
बोट काढून नको जेवताना.
त्या दिवशी ऊस खाल्ला ते हे बाजू जरा सवाळून निघले म्हणजे झाली हो. ऊसाने होता ना तसं
ह्याला ह्याला विचारा कसं चालतं.
काय झालं?
सगळं तोंड लाल झालं त्याचं तर.
हम्म
लय दिवसात ऊस खाल्ला आता.
ऊसाचं ते टोचतं ना आतमध्ये.
लय दिवसात खाल्लं ना मग ते सवाळ्यावर होतं तोंड. मिरवणुकीचं बार आहेत काय की?
हां, आज विसर्जन.
The next day.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळची वेळ आहे आणि निघालो आहे मी आता क्षितिजला सोडायला. त्याला शाळेत सोडायचं. आज रविवार आहे तरीसुद्धा शाळा आहे त्याची, एक्स्ट्रा क्लासेस ना.
हम्म.
बरं, आता किती वाजता येऊ तुला न्यायला परत मी? एक वाजता एक वाजता ह्याला परत आणायचं.
एकला.
तर माझं म्हणणं होतं आता थोडं टेंभुर्णीला बी काम होतं माझं, तेवढं काम झालं की मग परत येता येता ह्याला घेऊन यावं आणि तसंच यावं, कारण आता माघारी यावं तर परत हेलपाटा लांबचा आहे. त्याच्यामुळं गाई बसले ते निवांत.
आता एक वाजता येतो माघारी. होय का? तेवढं गायींना बघ तेवढं हो, बांध कुठं तरी. तर मित्रांनो आता एकच्या पुढनंच भेटू आता. गायींना पाणी पाजून बांधलं परत चरायला. गवत आता भरपूर झाले या पावसाने, मधलं गवत लय आलंय. जेवढं गवत तेवढं गायींना खायला भरपूर. तर आता जाऊ जरा बघू पुढची काय काम आहे तिथं. चला गणपती बाप्पा गेले आणि आता हे सगळे आबरावर चालू केले हे ना, आणि हे लागली बारक्या लेकरांनी खेळायला.
कधी खेळावं आम्ही तरी लहानपणापासून. काय म्हणते ती, जाऊ दे आता ते गेलेले गेलं.
ठेवा भरून सगळं.
हा तू काय ते म्हणजे अजून तू काय करतो? कसा आहे राखणदार?
मग काय सिंह
एका ह्याच्यात बसत नाही पण हे.
नीट ठेवा की सगळं बॉक्स
दोन होती की.
दोन बॉक्स घे रे तिथला अजून एक बॉक्स बारका, ही बारकावाला घे.
दोन तीन
जायचं का विमानात तुम्हाला? हे बघा.
बसू की मनात बसायचं काय लय मोठा आहे काय
विमान नाही
मग काय रे, हेलिकॉप्टर आहे काय?
मासा आहे
मासा.
मासा आहे मासा.
विमान आहे की इकडे बघ.
मला हेलिकॉप्टर लय नाद लागला होता बारक्यापणी.
जायचं का तुम्हाला? हे बघा कंसातच फिरतय. राधाकृष्णाची मूर्ती.
सगळं ह्या वर्षी ठेवायचं, पुढल्या वर्षी काढायचं.
हम्म. ती मूर्ती अशी मोठी पाहिजे होती ना.
पुसून हे
मूर्ती तिथे होती तिथली.
मी तिथंच ठेवते, छान वाटते.
ठेवायचे त्याला पुसून हे.
ठेव रे बापू. तिथं का ठेवू का?
तासात होईल सगळं.
होतंय.
हा
तुम्ही आणि बापू एवढा स्टँड ठेवून टाका बरं तिकडे, बाकीचं मी भरते आता.
बरं बरं बाकीचं ठेवू सगळं. स्टँड काढू. उद्या शाळा आहे का कसं तुझं? शाळा आहे का?